Maharashtra Maza Marathi News. प्रस्तुतकर्ता Sunfriend Power Solar Solution Private Limited. Uran नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लागलेला आहे. उमेदवार व त्यांना मिळालेली मते खालीलप्रमाणे. भावनाताई घाणेकर यांना एकूण वैध मते नऊ हजार दोनशे दहा मिळाली. शोभा कोळी शहा यांना एकूण वैध मते सात हजार सातशे चाळीस मिळाली. रुपाली तुषार ठाकूर यांना एकूण वैध मते पाचशे त्र्याण्णव मिळाली. नसरीन जसरार शेख यांना एकूण वैध मते एकशे सोळा मिळाली. वरीलपैकी एकही नाही नोटा दोनशे सहा. एकूण वैध मतदान सतरा हजार आठशे छप्पन्न झालेले आहे. या निवडणुकीत भावनाताई घाणेकर या एक हजार चारशे सत्तर मतांनी विजयी झालेल्या आहेत.
फायनल रिझल्ट तयार झालेला आहे. त्याप्रमाणे उमेदवार शोभा कोळी शहा एकूण मिळालेले वैध मते सात हजार सातशे चाळीस, भावनाताई घाणेकर एकूण मिळालेले वैध मते नऊ हजार दोनशे दहा, रुपाली तुषार ठाकूर पाचशे त्र्याण्णव, नसरीन इसरार शेख एकशे सोळा, वरीलपैकी एकही नाही नोटा दोनशे सहा, एकूण वैध मते सतरा हजार आठशे पासष्ट, प्रदत्त मते चार. नगराध्यक्ष पदावरील उमेदवारापैकी खालील व्यक्ती वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करत आहे. भावनाताई घाणेकर, पक्ष नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार यांना मी विजयी घोषित करत आहे. आता सदस्य.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.